नमस्कार मित्रांनो, आज मी काम करून खूप थकले होते आणि मला सकाळपासून खूप डोकेदुखी होत होती. म्हणूनच मी चहा करायला स्वयंपाकघरात गेले आणि चहाच्या पत्तीचा डबा उचलताच तो पूर्ण रिकामा होता आणि त्यात साखरही नव्हती. तेव्हा मी जाऊन माझ्या सासूबाईंना सांगितले की सासूबाई, घरचे रेशन जवळपास संपले आहे. ते ऐकून सासू रागावली आणि मला सांगितले, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे पैसे मागू नकोस. माझ्याकडे असा एकही खजिना नाही की ज्याच्या सहाय्याने मी तुझी ऑर्डर लगेच पूर्ण करू शकेन. माझ्याकडे जे पैसे होते ते तुझ्या लग्नात खर्च झाले आणि आता माझ्याकडे एक पैसाही नाही. म्हणूनच तू काही दिवस थांब, पैसे मिळताच मी रेशन आणीन. माझ्या लग्नाला वीस दिवस झाले होते आणि मला याचा चांगलाच अंदाज आला होता. माझ्या सासूबाईंशिवाय या घरात कोणीही कमावते नाही, पण तिने क्वचितच योग्य गोष्टी केली. पण जेव्हाही ती प्रसूती करायची तेव्हा तिला लाखो रुपये मिळायचे. आता मला माझ्या सासूबाईंवर संशय यायला लागला होता, कारण मला चांगलंच माहिती होतं की प्रसूतीतून एवढा पैसा कुणालाच मिळत नाही. म्हणूनच मी माझ्या सासूबाईंच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवू लागले, जेणेकरून मला सत्य कळेल की तिच्याकडे इतके पैसे कुठून येतात. मग काही दिवसांनी एक माणूस आमच्या दारात आला. तो माझ्या सासूला सांगत होता की त्याला आणखीन एक बळी सापडला आहे आणि वितरणाची वेळ आली आहे. मला एक खरेदीदार देखील सापडला आहे. विचारलेली किंमत द्यायला तो पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे त्याचे म्हणणे ऐकून माझी सासू आणि नणंद लगेच त्याच्यासोबत गेले. मी गुपचूप त्यांचे संभाषण ऐकले, ज्यामुळे मला असा अंदाज आला की या लोकांनी न जन्मलेले मूल काही श्रीमंत आणि अपत्यहीन जोडप्यांना विकले आहे आणि त्या बदल्यात ते विचारलेली किंमत घेतात. त्यामुळे सत्य जाणून घेण्यासाठी मीही गुपचूप त्यांच्या मागे गेले, पण तिथले दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझा अंदाज चुकला. हे लोक मुले विकत नाही तर गरोदर महिलांना विकायचे. माझे नाव उर्मिला आहे. माझ्या लग्नाला फक्त वीस दिवस झाले होते आणि या वीस दिवसातच माझ्या सासरची हकीकत माझ्या समोर आली होती. त्या घरात माझ्या सासूशिवाय कोणीही कमावत नाही आणि गेल्या वीस दिवसात माझ्या सासूने एकच प्रसूती केली होती आणि आजपर्यंत त्यांना पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे परिस्थिती इथपर्यंत पोहोचली होती. आम्ही बोलत असताना अचानक दारावर ठोठावण्याचा आवाज आला. सासूबाईंनी मला सांगितले की जा आणि कोण आहे ते पहा. मग सासूबाईच्या सांगण्यावरून मी लगेच जाऊन विचारले, कोण आहे? तेवढ्यात मला एक माणसाचा आवाज आला. त्याने मला सांगितले की मी सुरेश आहे. मी नीलम दाईंसोबत काम करतो. माझ्याकडे त्याचे काही पैसे होते, मी तेच द्यायला आलो आहे. खरं तर आधीच्या डिलिव्हरी केसचे पेमेंट आजच झाले होते, म्हणूनच मी तेच द्यायला आलो आहे. म्हणून त्या माणसाचे बोलणे ऐकून मी पटकन दार उघडले. मग त्या माणसाने मला नमस्कार केला आणि एक लिफाफा दिला आणि हे नीलम सुईणीला द्यायला सांगितले.
मी होकारार्थी मान हलवली आणि लगेच लिफाफा घेतला आणि माझ्या सासूबाईंच्या खोलीत नेणार होते, तेव्हा अचानक माझ्या मनात विचार आला की मी हा लिफाफा का उघडून बघू नये, त्यांना किती पैसे मिळतात. त्यामुळे उत्सुकतेपोटी मी तो लिफाफा माझ्या सासूबाईंच्या खोलीत नेण्याऐवजी सरळ स्वयंपाकघरात नेला आणि पैसे मोजण्यासाठी तो उघडताच माझे डोळे पाणावले, कारण त्यात काहीतरी होते. लिफाफा एक हजार रुपयात नाही तर लाखात होता, जे पाहून मी आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की जर तुम्हाला डिलिव्हरीसाठी इतके पैसे मिळत नाहीत तर सुरेशने काकूंनी इतकी मोठी रक्कम का दिली? मी विचार करत असतानाच अचानक मला कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला. मी पटकन लिफाफ्यात सर्व पैसे ठेवले आणि भांडी उचलून टोपलीत ठेवू लागले आणि स्वतःला मी व्यस्त असल्याचे दाखवू लागले. काही वेळाने माझी सासू किचनमध्ये आली आणि मला विचारले की बाहेर कोण आले होते? मी घाबरून तिला सांगितले की सुरेश नावाचा माणूस आला होता आणि लिफाफा माझ्या हातात देताना म्हणाला होता की तुमच्यासाठी दिला आहे. तेव्हा माझ्या सासूबाईंनी माझे म्हणणे ऐकून तो लिफाफा माझ्या हातातून जोरात काढून घेतला आणि माझ्याकडे भक्ष्य नजरेने पाहत मला विचारले, जर त्याने हा लिफाफा माझ्यासाठी दिला होता तर तू मला देण्याऐवजी स्वयंपाकघरात का आणलास? तेव्हा माझ्या सासूबाई मला ओरडल्या, तू हा लिफाफा उघडलास का? आता मला सासूबाईंच्या या स्टाईलची भीती वाटायला लागली, त्यामुळे मी घाबरले आणि लगेच म्हणून मान हलवली आणि मी एक निमित्त काढले आणि तिला सांगितले की <clears throat> मी पटकन स्वयंपाकघरात आले जेणेकरून मांजर दूध पिऊ नये. माझे म्हणणे ऐकून माझ्या सासूने तो लिफाफा तिच्या खोलीत नेला. मला तिच्याबद्दल आधीच संशय आला होता, पण तिची स्टाईल बघून मला खात्री पटली की डाळीत काहीतरी काळेकुट्ट आहे, कारण प्रसूतीसाठी एवढा मोबदला मिळत नाही. आणि मला विचार करायला भाग पडले की माझी सासू काय काम करते, प्रसूतीच्या नावावर असे काय करतात की तिला लाखात पगार मिळतो. मग संध्याकाळी माझ्या सासूबाई आणि नणंद दोघी रेशन घेण्यासाठी गेल्या होत्या आणि घरी परतल्यावर दोघांनीही तीन महिन्यांचे रेशन गोळा केले होते आणि त्यासोबत आई आणि मुलीनेही खूप काही खरेदी केले होते स्वतःसाठी खरेदी करण्यासाठी. आणि त्यांनी माझ्यापासून सर्व गोष्टी लपवून ठेवल्या आणि थेट त्यांच्या खोलीत नेल्या. पण तरीही मी त्यांच्या शॉपिंग बॅगा पाहिल्या होत्या. आजपर्यंत मी माझ्या सासू नणंदेला साधे काही वापरताना पाहिले नाही. त्या दोघी नेहमी ब्रँडेड कपडे घालत असत आणि महागडे दागिने आणि महागडे परफ्यूम असायचे. त्यांच्याकडे पाहून मला अनेकदा प्रश्न पडायचा की त्यांच्याकडे एवढ्या महागड्या वस्तू कुठून मिळतात, जेव्हा इथे माझ्या सासूबाईंशिवाय कमावणारे कोणीच नाही. पण ती सुद्धा फक्त एक दाई आहे आणि त्या कामात जास्त पैसे नाहीत की एखादी व्यक्ती एवढ्या महागड्या वस्तू खरेदी करू शकते. किंबहुना त्या पैशाने अडचणीतही तिला महिन्याचे पुरेसे रेशन मिळणार नाही. आता माझ्या सासूच्या प्रसूतीच्या कामाला तीन महिने उलटून गेले होते आणि घरातील रेशन पुन्हा एकदा संपले होते. यावेळी देखील एकही डिलिव्हरी केस आली नाही, त्यामुळे आता उपासमारीची अवस्था झाली होती. माझ्या सासूबाईंनाही त्या परिस्थितीतच पैसे मिळायचे.
ती कोणाची तरी डिलिव्हरी करायची आणि मग त्यातून मिळणारे पैसे दोन्ही हातांनी खर्च करायची. मग पुढच्या प्रसूतीपर्यंत माझ्या सासूबाईंना प्रत्येक पैशांची गरज होती. माझे पती कोणतेही काम करत नव्हते. खरं तर ते सर्व वेळ दारूच्या नशेत होते. अखिलेश सकाळी लवकर निघायचा आणि रात्री नशेच्या अवस्थेतच घरी परतायचा. आमच्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात मी अखिलेशला दारू घेणे थांबवण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण माझ्या बोलण्याचा अखिलेशवर काहीही परिणाम झाला नाही. उलट तो मला मारायला लागला. हे मी माझ्या सासूबाईंना अनेकदा सांगितले होते की अखिलेश मला रोज जनावरासारखा मारतो. तेव्हा माझे म्हणणे ऐकून माझ्या सासूने मला अपमानित करण्यास सुरुवात केली आणि मला विचारले की तू अशी कामे का करतेस ज्यामुळे तुला मारहाण करावी लागते. अखिलेशला समजावण्याचा प्रयत्न करण्याऐवजी माझ्या सासूबाई माझ्याशी भांडायला लागायच्या आणि नेहमी मुलाची बाजू घेऊन मला सांगायची की यात काय मोठी गोष्ट आहे, माझा नवराही मला मारहाण करायचा. मी कधीच माझ्या सासूकडे त्याच्याबद्दल तक्रार करायला गेले नव्हते. खरं तर मी माझ्या नवऱ्यासमोरही कधी तक्रार केली नव्हती. आजकाल मुली कोणत्या प्रकारच्या आहेत हे माहिती नाही. आपल्या नवऱ्याबद्दल वाईट बोलणारे आणि बाहेर येऊन सगळ्यांना आपल्या खोलीतल्या गोष्टी सांगणाऱ्या या लोकांमध्ये लाज वाटण्यासारखी गोष्ट नाही. त्यामुळे सासूबाईंचे म्हणणे ऐकून मी गप्प बसायचे, कारण सासरच्या घरात मला फक्त मोलकरीण म्हणून मान मिळत असे. मला लग्नाच्या दुसऱ्या दिवशी कळलं, जेव्हा माझ्या सासूबाई आल्या आणि खूप जोरात सांगितले, उठ आणि पटकन माझ्यासाठी नाश्ता तयार कर, मला खूप भूक लागली आहे. आणि मागून माझ्या वहिनीचा आवाज पण आला, माझ्यासाठी दोन अंड्यांचे ऑमलेट बनव आणि सकाळी लवकर उठ, कारण मला लवकर भूक लागते. तर नणंदेचे म्हणणे ऐकून मी पटकन चेहरा करून तिला म्हणाले की माझ्या आधी पण तू स्वतःचं जेवण बनवायची, आता तूच बनव. मी जे बोलले ते ऐकून माझ्या सासूबाईंनी मला माझ्या केसांना धरले आणि म्हणाल्या, माझ्या मुलीशी एवढं उद्धटपणे वागण्याची तुझी हिंमत कशी झाली? माझ्या सासूचे असे वागणे पाहून मी खूप घाबरले होते आणि मग माझ्या सासूने मला लगेच माफी मागायला सांगितली. मी ताबडतोब त्यांचे म्हणणे मान्य केले, कारण मला ते चांगले समजले की संपूर्ण घर माझ्या सासू आणि नणंद चालवतात. या दोघांचे अस्तित्व असल्याने कोणीही कोणाला टक्कर देऊ शकत नव्हते. आता सासूबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर सोपवली. घराच्या साफसफाईपासून ते किचनच्या कामापर्यंत सर्व कामे मी करायचे. माझी सासू आणि नणंद दिवसभर पडून राहायच्या.
आणि कोणतेही काम करत नसायच्या, कारण त्या दोघींना माझ्या रूपात मोकळी मोलकरीण मिळाली होती आणि त्यांनी माझा फायदाही घेतला. लाखो रुपयांची कमाई करूनही माझ्या सासूबाईंनी मला कधीही नवा सूट दिला नाही. उलट मला नेहमी माझ्या नणंदेचे जुने कपडे घालायला लावले आणि माझ्या सासू आणि नणंद दोघींनीही माझा अपमान केला. खूप काही करायचे तरी माझ्या नवऱ्याला माझी फारशी काळजी नव्हती. आता मी मनातल्या मनात माझ्या नशिबाला शिव्या देत असे की अभिषेकशी लग्न झाल्यावर किती दुर्दैवी वेळ आली होती, कारण त्या दिवसापासून आजतागायत मी कधी सुखाचा निश्वास सोडला नव्हता. कधी कधी मला माझ्या घरी जावं आणि अभिषेक पासून घटस्फोट घ्यावा असं वाटायचं. ज्या घरात तुमचा आदर केला जात नाही आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर तुमचा अपमान आणि मारहाण केली जाते, अशा घरात राहून काय उपयोग? आता या सगळ्या परिस्थितीला मी खूप कंटाळले होते. म्हणूनच जेव्हा कधी मी माझ्या आईशी फोनवर बोलायचे तेव्हा मी तिला अभिषेक आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या वृत्तीबद्दल सांगायचे की हे सर्व लोक मिळून माझा खूप छळ करतात. घरची सगळी कामे मी करते तरीही ते लोक माझ्यावर कधीच खुश नसतात. अभिषेक देखील सतत नशेत असतो आणि मुला खूप मारतो. आणि ती मला म्हणायची की बेटा, जे व्हायला हवं होतं ते झालं, आता तू धीर धरायला शिक, एक दिवस सर्व काही ठीक होईल. तर आईचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू निघायचे आणि मी अनियंत्रितपणे रडू लागायचे आणि मनात सुद्धा विचार करायला लागायचे की कळत नाही सगळं कधी सुरळीत होईल आणि जोपर्यंत सर्व काही ठीक होत नाही तोपर्यंत मी जिवंत आहे की नाही हे मला माहिती नाही. त्यानंतर काही दिवसांनी अभिषेकने मला बेदम केली की मी बेशुद्ध पडले. माझ्या नाकातोंडातून रक्त येऊ लागलं. त्यामुळे माझ्या सासू आणि नणंद दोघेही खूप घाबरल्या होत्या. मला काहीतरी झाले पाहिजे आणि मी कदाचित मरेन, म्हणूनच तिने मला ताबडतोब दवाखान्यात नेले आणि मग तिने माझ्या आईलाही कळवले की माझी तब्येत बरी नाही आणि त्यामुळे तिनेही लवकरात लवकर हॉस्पिटल गाठावे. सासूबाईंचे बोलणे ऐकून आई तात्काळ दवाखान्यात आली. जेव्हा मला भान परत आले तेव्हा शुद्धीवर येताच आईने मला विचारले, बेटा तू पायऱ्यांवरून कशी पडलीस? नीलम ताई मला सांगत होती की तिने नकार देऊनही तू गच्चीवर कपडे सुकवायला गेली होतीस. जेव्हा तुझ्या सासूने तुला सांगितले की तुझी नणंद स्वतः कपडे गच्चीवर घेऊन जाईल तेव्हा तू तिचे का ऐकले नाहीस बेटा? मी तुला किती वेळा सांगितले आहे, तू तुझी काळजी घे. आईचे बोलणे ऐकून मी माझ्या सासूकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहिले. तिने माझी नजर टाळली होती. तिने माझ्याकडे भडक नजरेने पाहिले होते आणि तिच्या डोळ्यात एक नजर टाकून त्याने मला गप्प राहण्यास सांगितले होते. माझ्या सासूबाईंना असे पाहून मी खूप घाबरले होते आणि त्यावेळी गप्प झाले होते. मग जेव्हा डॉक्टरांनी मला डिस्चार्ज दिला तेव्हा मी आईसोबत जाण्याचा हट्ट धरला, पण माझ्या सासूबाई या गोष्टींसाठी अजिबात तयार नव्हते आणि मी तिचा मुलगा बिघडू नये म्हणून ती मला तिच्या सोबत घरी घेऊन जाण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होती. पण नंतर माझ्या सासू आणि नणंदेला माझ्या आग्रहापुढे मान द्यायला लावली, म्हणूनच त्यांनी मला आईसोबत जाण्याची परवानगी दिली. पण तिथे गेल्यावरही मला संसारिक शांती मिळाली नाही, कारण मी तिकडे जाताच माझ्या नणंद हात धुवून माझ्या मागे लागल्या. मी शक्य तितक्या लवकर माझ्या घरी परत जाण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या नणंदेची वृत्ती पाहून मला खूप वाईट वाटले होते आणि मी मनात विचार करत होते की मी काही दिवस आईकडे राहिले तर काय होईल, पण तिला माझे तिकडे राहणे सहन होत नव्हते. जेव्हा जेव्हा मी माझ्या नणंदेला भेटायचे तर ती मला सांगू लागली की मी आजारी असते तेव्हा मी कधीच माझ्या आईच्या घरी जाऊन बसत नाही. मी माझ्या आई वडिलांवर कधीच भार टाकला नाही. खरे तर मी आजारी असतानाही घरची सर्व कामे करते. माझ्या नणंदेच्या सर्व गोष्टी मी शांतपणे सहन करायचे, कारण आता मी पूर्वीसारखी उर्मिला राहिली नाही. मला खूप धीर आला होता. भाऊ आला आणि मला सामान बांधायला सांगितले. मी तुला तुझ्या सासरच्या घरी सोडतोय की तुझी सासू तुझ्या घरी जाऊन बसली आहे, तुला टेरेसवर जाऊ नकोस असे सांगितले होते, मग तू का गेलीस? भाऊही नणंदेच्या भाषेत बोलत होता. त्यामुळे भावाचे बोलणे ऐकून माझा धीर सुटला आणि रडू कोसळले. मग मी माझी संपूर्ण गोष्ट माझ्या भावाला सांगितली की मी पायऱ्यांवरून पडले नाही तर अभिषेकने मला मारले आहे. तो सतत दारूच्या नशेत असतो आणि तो माणूस नसून प्राणी असल्यासारखे रोज मला निर्दयपणे मारतो. मग मी माझ्या लग्नापासून आजपर्यंत माझ्यावर झालेल्या सर्व अत्याचारांबद्दल सांगितले की माझी सासू आणि नणंद मला सतत मानसिक त्रास कसा देतात आणि अभिषेकनेही मला आजपर्यंत कधीच साथ दिली नाही. खरं तर त्यांच्या सांगण्यावरून तोही मला मारतो. त्यामुळे माझे सर्व बोलणे ऐकून माझा भाऊ प्रभावित झाला नाही. उलट त्याने धाडसाने सांगितले की यात काही मोठी गोष्ट नाही, लग्नानंतर मुलीला हे सर्व सहन करावे लागते. अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी ती घर सोडत नाही. सासू स्वभावाने जबरदस्ती असते. एवढं सगळं करून आता आईला घे, तिच्या सासूसारखी होती. तुझ्या वहिनीच्या बोलण्याने तिचा अपमान होतो, तिला त्रास होता आणि तिला अनेक गोष्टी सांगतात. भावाचे बोलणे ऐकून वहिनी खूप घाबरली, कारण तसे काही नव्हते. खरं तर माझी आई खूप चांगली स्त्री होती. तिने स्वतःच्या मुलापेक्षा आमच्या वहिनींची काळजी घेतली. वहिनीने हे सगळे आरोप आई आणि भावावर का लावले कळत नाही. तिने हे सर्व खोटे का सांगितले असे म्हणून वहिनीने भावाला अडवले आणि पटकन म्हणाली, विनोद काय बोलतोस? सध्या माझ्याबद्दल नव्हे तर उर्मिलाबद्दल बोलले जात आहे. वहिनीचे बोलणे ऐकून मी आईकडे पाहिले, जी माझ्या वहिनीकडे खेदाने नजरेने बघत होती. फक्त मी तीन दिवसांनी माझ्या सासरच्या घरी गेले, कारण माझ्या नणंदेने मला तिथे राहणे कठीण केले होते. मी माझ्या सासरच्या घरी गेल्यावर माझ्या सासूबाईंनी मला पाहिले आणि मला टोमणे मारायला सुरुवात केली आणि मला सांगितले की तुझ्या आईने तुला फक्त तीन दिवस ठेवले आहे आणि पूर्ण तीन दिवस तुझ्या आईवडिलांच्या घरी राहण्याची इच्छा होती. तिच्या चेहऱ्यावर एक अतिशय व्यंग्यात्मक हास्य होतं, जे मला अजिबात आवडलं नाही. म्हणूनच तिला पाहून मी लगेच माझ्या खोलीत गेली. माझ्या सासूला माझ्या दुखापतीचीही पर्वा नव्हती. उलट या अवस्थेतही त्या मला काम करायला लावत होत्या. माझ्या सासूकडे पाहून कुणालाही याचा सहज अंदाज आला असता की त्या लोकांमध्ये माणुसकी नावाची गोष्ट अजिबात नाही. त्यानंतर काही दिवसांनी मी गरोदर राहिली. या बातमीने मला खूप आनंद झाला, कारण मला वाटले की कदाचित आता सर्व काही बदलेल. माझी सासू माझा आदर करू लागतील आणि अभिषेकही आता मला मारणार नाही. जेव्हा माझ्या सासूबाईंना मी गरोदर असल्याचे कळले तेव्हा त्यांनाही खूप आनंद झाला. पण पुढच्या एक वर्षाचा खर्च तुझी नणंद करेल असे माझ्या सासूबाईंनी सांगताना माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. त्यांचे बोलणे ऐकून मी खूप घाबरले आणि विचार करू लागले की मला माहीत नाही की माझी सासू आणि नणंद माझ्यासोबत काय करणार आहेत. आता मी खूप काळजीत होते. त्यानंतर काही दिवसांनी सुरेश नावाचा माणूस पुन्हा आमच्या घरी आला. तेव्हा मी गुपचूप सासू आणि सुरेशचे बोलणे ऐकू लागले, जेणेकरून प्रसूतीच्या नावाखाली हे लोक काय काम करतात ते मला कळेल. एका दिवसात लाखाहून अधिक कमवा. सुरेश माझ्या सासूला नीलमताईंना म्हणत होता, लवकर चल माझ्याबरोबर, मी आणखीन एक बळी पकडला आहे आणि तिची प्रसूतीची वेळ देखील आली आहे आणि एक खरेदीदार देखील सापडला आहे जो खरेदी करण्यास पूर्णपणे तयार आहे. यावेळी मी त्याला तीन लाख रुपये मागितले आणि तो द्यायला तयार आहे, कारण यावेळी मला खूप श्रीमंत ग्राहक मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून मला असे वाटले की हे लोक काही श्रीमंत आणि अपत्यहीन जोडप्याला जन्माला आलेले मुलं विकतात. म्हणूनच या विचाराने माझे मन हेलावले. मग माझी सासू आणि नणंद लगेच सुरेश सोबत निघून गेल्या. मला त्या बाईच्या मुलाची आणि माझ्या स्वतःच्या मुलाची काळजी वाटू लागली. म्हणूनच मीही त्यांच्या मागे गुपचूप गेले, जेणेकरून हे लोक एका आईचे मूल कसे हिसकावून घेतात हे मी स्वतः पाहू शकेन. हे करताना त्यांना देवाची भीती वाटत नाही का? मी काही काळ त्यांचा पाठलाग करत होते.
जेव्हा माझ्या सासूबाईंनी मला क कसे पाहिले मला माहिती नाही. तिला माझ्यावर संशय आला. मी त्यांचा पाठलाग करत आहे असे तिला वाटले. ती पटकन माझ्याजवळ आली आणि मला विचारले, तू आमच्या मागे का येत आहेस? तुझी समस्या काय आहे? तू नक्की काय करण्याचा प्रयत्न करत आहेस? तिचे म्हणणे ऐकून मी पटकन निमित्त काढले की माझी तब्येत बरी नाही म्हणून म्हणून मी जवळच्या मेडिकल स्टोअरमधून औषधे आणणार आहे. आधी मी तुम्हाला माझ्यासाठी औषधं आणायला सांगणार होते, मग वाटलं तुम्हाला उशीर होईल. आणि असो मेडिकल स्टोअर जवळच आहे, मी स्वतः जाऊन औषधं आणते. तेव्हा माझे म्हणणे ऐकून माझ्या सासूबाई मला उपहासात्मक स्वरात म्हणाल्या, ठीक आहे, तू आता घरी परत जा, मी परत येईन आणि तुला औषधही देईन. तिचे बोलणे ऐकून मी खूप घाबरले, कारण ती माझ्याशी धमक्या देत धमक्या देत बोलत होती. म्हणूनच मी निमित्त काढले आणि ती येण्यापूर्वी झोपायला गेले. आता माझी तब्येत खरंच खूप खराब होऊ लागली होती. त्यामुळे माझ्या सासू मला काही बोलल्या नाहीत आणि मी मनातल्या मनात देवाचे आभार मानत होते की माझ्या सासूबाई मला काही बोलल्या नाहीत आणि मी घाबरले नाही. तिच्या रागापासून वाचले, पण माझं लक्ष अजूनही त्या बाईकडे आणि त्या मुलाकडे होतं. आता मी विचार करत होते, आपल्या मुलाशिवाय मी कशी जगेल हे माहिती नाही. कसे तरी वास्तव माझ्या डोळ्यांनी पाहण्याचा आणि या अत्याचाराविरुद्ध आवाज उठविण्याचा मी प्रयत्न करत होते. पण माझे सर्व प्रयत्न करूनही मला अपयश येत येत होते, कारण हे लोक कुठे पोहोचवतात ते मला माहिती नव्हते. दोन आठवडे झाले होते की एके दिवशी एक माणूस आमच्या घरी आला जो खूप घाबरला होता आणि माझ्या सासूबाईंना सांगत होता की सुईणी नीलम, लवकर माझ्यासोबत या, माझ्या पत्नीची तब्येत खूप खराब आहे. जेव्हा मुलाच्या प्रसूतीची वेळ आली तेव्हा माझ्या सासूने त्याला चिडवण्याच्या स्वरात विचारले, मी तुझ्याबरोबर कुठे येऊ? तर तो पटकन म्हणाला, माझ्या घरी. त्याचे म्हणणे ऐकून नीलमदाई म्हणाल्या, तुला माहीत नाही मी कोणाच्या घरी प्रसूतीसाठी जात नाही, उलट लोक माझ्याकडे रुग्ण घेऊन येतात. तर तो माणूस म्हणाला, ठीक आहे, मी लगेच माझ्या बायकोला घेऊन येतो. तेव्हा माझी सासू म्हणाली, तिला इथे आणू नका, उलट मी तुम्हाला जो पत्ता सांगते तुम्ही तुमच्या बायकोला तिथे घेऊन या, कारण सर्व काही आमच्याकडे उपलब्ध आहे, तेथे गोष्टी घडतात. मग त्या माणसाबरोबर मलाही तो पत्ता आठवला होता आणि मग मी पटकन जाऊन माझ्या खोलीत आडवी झाले. मग काही वेळाने माझी सासू माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणू लागली की मी डिलिव्हरीसाठी जात आहे, तर तू घर सांभाळ. मग माझ्या सासूचे ऐकून मी तिला म्हणालो की म्हणाले की आई, माझी तब्येत खूप खराब आहे, मला उठा उठवा, मी जात नसेन तर. माझ्या सासूबाई मला औषध देताना म्हणाल्या होत्या, काही हरकत नाही, तू औषध घे आता आणि झोप जा, परतल्यावर मी येईन. तिचे म्हणणे ऐकून मी मान हलवली, जेणेकरून यावेळी त्यांना माझ्यावर संशय येऊ नये आणि मी माझ्या उद्देशात यशस्वी होऊ शकेन.
ती निघून गेल्यानंतर वीस मिनिटांनी मी त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पोहोचले आणि तिथले दृश्य पाहून माझे डोळे उघडे पडले, कारण माझा अंदाज चुकीचा ठरला, कारण त्यांनी मुलांची खरेदी विक्रीचा व्यवहार केला नाही, पण त्या कारणाने त्यांनी मुलांना जन्म देताना ते ऑपरेशन करायचे आणि गर्भवती महिलांची किडनीही काढायचे, जे ते मागितल्या मागितल्या किमतीत विकायचे. हे सर्व दृश्य पाहून मी किंचाळले आणि माझ्या सासूबाईंनी मला पुन्हा एकदा पाहिले. यावेळी माझ्या सासूने मला केसांनी पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली होती. मात्र तोपर्यंत पोलीस आले होते, कारण मी पोलिसांना फोन करून या पत्त्यावर बेकायदेशीरपणे रुग्णालय बांधल्याचे सांगितले होते, जिथे मुले विकली जातात. पण इथलं प्रकरण काही वेगळंच होतं आणि पोलिसांनी लगेच येऊन माझ्या सासूला अटक केली. माझ्या सासूबाईंनी कशी तरी पोलिसांपासून स्वतःची सुटका करून घेतली आणि मला जमिनीवर जोरात ढकलले आणि मी ती तुला जिवंत सोडणार नाही असे ती ओरडली. मी जमिनीवर पडले आणि पडताच मला खूप वेदना होऊ लागल्या. मला वेदना जाणवू लागल्या, ज्यामुळे माझी गर्भधारणा सुटली. माझ्या सासूला आणि त्यांच्या गँगला जन्मठेपेची शिक्षा झाली आणि या सगळ्यानंतर मी अभिषेकपासून घटस्फोट घेतला, कारण स्त्रीचा आदर कसा करायचा हेच त्यांना कळत नव्हते. अशा पुरुषासोबत जीवन जगून काय उपयोग? या सगळ्यानंतर मी बराच काळ शांततापूर्ण जीवन जगले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.